लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी निवडणूक आयोग व जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यामार्फत Nandurbar येथे ईव्हीएम मशीन व व्हीपॅट मशीन संदर्भात जनजागृती अभियान राबवण्यात आले. हे अभियान शहरी भागात 16 फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. ग्रामीण भागात याबद्दल जनजागृती झाली असून आता शहरी भागात या संदर्भात जनजागृती सुरू आहे. मतदारांमध्ये ईव्हीएम मशीनबद्दल माहिती मिळावी, मतदान कसे करावे, आपण केलेले मतदान कशाप्रकारे बरोबर आहे याबद्दल माहिती मिळवण्यासाठी या जनजागृती अभियानाचे आयोजन करण्यात आले आहे.
आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय Nandurbar यांच्यामार्फत आणि निवडणूक आयोग यांच्यामार्फत आज लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 साठी ईव्हीएम व व्हीव्हीपॅट मशीन संदर्भात लोकांमध्ये जनजागृती व्हावी या हिशोबाने जुन्या तहसील आवाराबाहेर कॅम्प लावलेला आहे. या कॅम्पद्वारे सर्व नागरिकांनी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मध्ये जे मशीन असणार त्या संदर्भात सर्वांना मार्गदर्शन आणि प्रशिक्षण हवे यासाठी हा कॅम्प लावला आहे. हा कॅम्प दिनांक 14/12/2023 पासून ते 16/2/2024 पर्यंत राबविला जाणार आहे. याआधी आपण ग्रामीण भागांमध्ये हा कार्यक्रम आयोजित केला व ग्रामीण भागात प्रचार प्रसिद्धी केलेली आहे. आजपासून ते 16 तारखेपर्यंत सर्व शहर भागातील मुख्य जे जे ठिकाण असतील त्या ठिकाणी हा कॅम्प राबवला जाणार आहे. त्यासाठी सर्व नागरिकांनी यात सहभागी व्हावे आणि होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदान करावे ही शासनातर्फे आपणास विनंती करीत आहे.